नमस्कार. अल्पसंख्याक हा एक छान शब्द आपल्याकडे आहे. म्हणजे देशाच्या एकूणच साधन संपत्तीवर अल्पसंख्याकांचा विशेषाधिकार असल्याचं वाक्य आपण नेहमी ऐकत असतो आणि अल्पसंख्याकांना या देशामध्ये संधी मिळाली पाहिजे असंही आपण ऐकत असतो. अल्पसंख्याक म्हणजे नेमकं काय याची व्याख्या आता अधिक स्पष्ट करण्याची गरज आली आहे. म्हणजे या देशातल्या कमी संख्येने असलेल्या धर्माला अल्पसंख्याक म्हटलं जावं ही साधी सरळ ढोबळ व्याख्या. मग हिंदू या देशामध्ये बहुसंख्याक आहे म्हणून बाकी सगळे अल्पसंख्याक असं म्हणून चालेल का? म्हणजे अल्पसंख्याक धर्माची यादी काढायची असेल तर जैन अल्पसंख्याक आहेत, शीख अल्पसंख्याक आहेत, ज्यू अल्पसंख्याक आहेत, पारशी अल्पसंख्याक आहेत, ख्रिश्चन अल्पसंख्याक आहेत, बौद्ध अल्पसंख्याक आहेत आणि मुस्लिम सुद्धा अल्पसंख्याक आहेत. खरं तर मुसलमानांची या देशातील संख्या काढायची ठरली तर आता ती पंचवीस कोटीच्या आसपास जाईल. पंचवीस कोटी एवढ्या अवाढव्य संख्येने असलेले मुस्लिम या देशामध्ये अल्पसंख्य ठरतात आणि अल्पसंख्याकासाठी असलेले सगळेच्या सगळे फायदे ते कसे घेतात हे जरा नीट समजून घेण्याची आवश्यकता आहे. म्हणजे काही उगाच वेग फेक आरोप करून जमणार नाही. आमचे एक मित्र आहेत तुषार दामगुडे, ज्यांच्या मतांवरती आपण नेहमीच व्यक्त होत आलेलो आहोत. तर तुषार दामगुडेंनी एक आर टी आयचा माहिती अधिकाराचा अर्ज केला आणि त्यातून मिळालेली माहिती खूप धक्कादायक आहे. ही माहिती नीट समजून घेण्याची गरज आहे. मी तुम्हाला तीच माहिती नीट जरा समजावून सांगतोय. या अल्पसंख्याकाच्या हिताच्या संवर्धनासाठी एका महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे आणि या महामंडळाचं नाव आहे मौलाना अबुल कलाम आझाद अल्पसंख्याक महामंडळ. या महामंडळामार्फत अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पैसे खर्च देणे आणि उद्योगासाठी अल्प व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देणे किंवा व्याज माफ करून देणे अशा प्रकारच्या योजना आहेत. या योजनांचा लाभ कोणाला मिळतोय हे जरा बघितलं पाहिजे. त्यासाठी पहिल्यांदा या लोकांनी काय काय केलंय हे तपासून बघण्याची आवश्यकता आहे. पहिली स्लाइड मी तुम्हाला दाखवतोय. साधारणतः एकवीस बावीस या आर्थिक वर्षामध्ये दोन हजार सातशे सदोतीस विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करण्यात आली आहे आणि त्याची रक्कम होते तेवीस कोटी सत्तर लाख रुपये एकवीस बावीस या वर्षामध्ये. बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये साधारणतः दोन हजार सहाशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांना चोवीस कोटी तेवीस लाख रुपयांची मदत करण्यात आली आहे. म्हणजे साधारणतः अठ्ठेचाळीस करोड रुपयाच्या आसपास ही रक्कम जाते. थोडंसं कमी होईल पण अठ्ठेचाळीस करोड रुपये इतकी रक्कम ही जाते.
या विद्यार्थ्यांना कर्ज किती देण्यात आलं याची माहिती घेतली तेव्हा तिसऱ्या स्लाइडमध्ये तुम्हाला तो आकडा कळेल. एक जून दोन हजार तेवीस ते तीस नोव्हेंबर तेवीस या पाचच महिन्यामध्ये साधारण नऊशे चौदा लोकांना सव्वीस कोटी सतरा लाख रुपये इतकं कर्ज देण्यात आलेलं आहे. म्हणजे पहिलं सत्तेचाळीस हे सव्वीस, साधारणतः सगळा आकडा गोळा केला तर शंभर कोटीच्या आसपासची ही रक्कम होते. आता मला जे तुम्हाला सांगायचंय ते आता इथून पुढे बघताय तुम्ही. दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात तुम्हाला मी दाखवतोय कोणत्या अल्पसंख्याक धर्माच्या विद्यार्थ्यांना किती मदत केली गेली ते तुम्ही बघून घ्या. आकडे तुमचे अक्षरशः आ वाचून बघायला लागतील. बौद्ध धर्म, या बौद्ध धर्माच्या मध्ये नवबौद्धांचा समावेश होत नाही जे अनुसूचित जातीमध्ये येतात. बौद्ध धर्म बारा विद्यार्थ्यांना चौदा लाख चौवेचाळीस हजार रुपयांची मदत आहे. ख्रिश्चन ऐंशी विद्यार्थ्यांना त्रेसष्ट लाख तेहतीस हजार रुपयांची मदत केली आहे. जैन विद्यार्थ्यांना दोनशे नव्वद विद्यार्थी संख्या आहे, दोन कोटी तेहतीस लाख रुपयांची मदत केली आहे. पारशी एक एक लाख पंचवीस हजार, शीख एक एकोणसत्तर हजार, ज्यू शून्य, अर्ज शून्य मदत, मुस्लिम दोन हजार तीनशे त्रेपन्न, वीस कोटी सत्तावन्न लाख. दोन हजार एकवीस बावीसचा एकूण आकडा पुन्हा स्लाइड बघा. दोन हजार सातशे सदोतीस विद्यार्थ्यांना तेवीस कोटी सत्तर लाख दिलेले आहेत, तर फक्त मुस्लिम विद्यार्थ्यांना त्यापैकी वीस कोटी सत्तावन्न लाख रुपये दिलेले आहेत. म्हणजे जवळपास तीन कोटी रुपयेच अन्य धर्मियांना वाटप झालेत आणि वीस कोटी रुपयांचं वाटप हे फक्त मुस्लिम धर्मियांना झालेलं आहे. कळतोय अंदाज कोण लाभ घेत आहे? पंचवीस कोटी संख्या असलेला वर्ग अल्पसंख्याकांचे सर्वाधिक लाभ घेतोय. या ज्यूचा आकडा शून्य आहे हे विसरू नका. जरा पुढच्या वर्षातलं बघूया. आर्थिक वर्ष बावीस तेवीस मध्ये काय आहे ती स्लाइड बघा. बौद्ध सात विद्यार्थी संख्या, आठ लाख एकोणचाळीस हजार रुपये रक्कम. ख्रिश्चन एकतीस विद्यार्थी संख्या, एकाहत्तर लाख चाळीस हजार रुपये रक्कम. पारशी एक विद्यार्थी संख्या, एक लाख पंचवीस हजार रुपये. शीख दोन विद्यार्थी संख्या, दोन लाख एकोणीस हजार रुपये. ज्यू पुन्हा शून्य, रक्कमही शून्य. मुस्लिम दोन हजार दोनशे बावीस, वीस कोटी चोवीस लाख. एकूण विद्यार्थी संख्या दोन हजार सहाशे त्र्याऐंशी, एकूण रक्कम चोवीस कोटी तेवीस लाख, तर मुस्लिम वीस कोटी चोवीस लाख, विद्यार्थी संख्या दोन हजार दोनशे बावीस. म्हणजे साधारणतः चार कोटी अन्य धर्मीयांमध्ये आणि एकट्या मुस्लिमांना वीस कोटी रुपयांचं वाटप झालेलं आहे. हे विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतीतलं वाटप आहे. जरा उद्योगासाठी किती कर्ज दिलेत बघायचं आहे, तोही आकडा दाखवतो. बघा, उद्योगांसाठी एक जून तेवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत दिलेली रक्कम बौद्ध एकशे तेहतीस, तीन कोटी त्र्याहत्तर लाख, ख्रिश्चन सात, वीस लाख शहाण्णव हजार, जैन नऊ, सव्वीस लाख पंचेचाळीस हजार, पारशी शून्य, शीख एक, दोन लाख नव्याण्णव हजार, ज्यू पुन्हा शून्य, मुस्लिम सातशे चौसष्ट, एकवीस कोटी त्र्याण्णव लाख. एकूण आकडा पुन्हा दाखवतो आणि त्यासोबत मुस्लिम टॅली करा. एकूण आकडा लाभार्थी नऊशे चौदा, त्यात मुस्लिम सातशे चौसष्ट, एकूण कर्ज सव्वीस कोटी सतरा लाख, त्यात मुस्लिम एकवीस कोटी त्र्याण्णव लाख. येतोय अंदाज? येतोय अंदाज तुम्हाला? म्हणजे चार कोटी फक्त इतरांना वाटप आहे, बाकी सगळे मुस्लिमांना वाटप. मला यात एक मोठा मुद्दा दाखवायचा आहे. ज्यू विद्यार्थ्यांना शून्य रुपये आर्थिक मदत झाली आहे, तर ज्यू लाभार्थ्यांना शून्य रुपयांची मदत न झालेली आहे. म्हणजे ज्यूच्या मधून ना कोणी अर्ज केलाय का अर्ज नाकारला गेलाय की ज्यूंना मदत झाली नाही, हे मला महत्वाचा विषय सांगायचा आहे. कारण मंडळाचं नाव मौलाना आझाद महामंडळ आहे, यावर मुस्लिम लोकांचं वर्चस्व आहे. ज्यू आणि मुस्लिमांच्या मध्ये काय संघर्ष आहे तो जगाला ठाऊक आहे. त्यामुळं ज्यूंना खड्यासारखं बाजूला ठेवलं जातं का? जैन अल्पसंख्याक आहेत, पारशी अल्पसंख्याक आहेत, बौद्ध अल्पसंख्याक आहेत, शीख अल्पसंख्याक आहेत, ख्रिश्चन अल्पसंख्याक आहेत. खऱ्या अल्पसंख्याकांना मदत नाही आणि पंचवीस कोटी संख्या असलेल्या मुस्लिमांना मदत मिळते. द्यायची तर द्यावी, पण खऱ्या अल्पसंख्याकांचं काय हा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतो आहे, तुमच्याही मनात निर्माण होत असेल. माझी जैन, शीख, पारशी, ज्यू, ख्रिश्चन या बांधवांना विनंती आहे की आपला हक्काचा जो हिस्सा आहे तो मागून घ्यायला हवा. कारण आपण चर्चा केली ती दोन कोटी रुपयांच्या अनुदानावरती आणि आपण विसरून जातोय ते मौलाना आझाद मंडळामार्फत दिले जाणारे निधी एकवीस बावीस तेवीस या वर्षात ज्या सरकारने कोट्यावधी रुपयांचं वाटप तुम्हाला केलं आहे त्या सरकारच्या विरोधात उभं राहणाऱ्यांनी सुद्धा विचार करायला हवा. आणि हा मुद्दा राजकारणाचा म्हणून मांडणाऱ्यांनी आपण मतदानाला गेलोत का याचा सुद्धा विचार करायला हवा. नमस्कार.